नमस्कार मंडळी, मी आज्ञा Chakarmani Vibes तुमचं स्वागत असा. मागच्या वेळी तुम्ही बघलास ना, आमच्या बाबांनी माडवळाच्या माशांची चमचमीत भाजी केली ती. तशीच आज आम्ही तुमका घोंग्यांच्या माशांची भाजी करून दाखवतलो. ही घोंग्या समुद्रात भेटतात, हे बघा. आणि हे घोंग्या शंखांचो एक प्रकार असा. तर चला आता आपण हे दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, कारण ह्याच्यात समुद्राची वाळू असता ना.
चार केलंस पण चार केलंस पण का नाही चार केलंस नाही चार केलंस पण.
पहिल्यांदा आपल्या चुलीवर पाणी उकळत ठेवायचा, नंतर त्यात घोंगे सोडायचे. आठ ते दहा मिनिटं पाण्यात उकळून घ्यायचे. घोंगे उकडासर आई आमची नारळ फोडता. आता दहा मिनिटं झालेली आहेत, घोंगे पण उकाडले. आता ते आम्ही गाळून घेतलं आणि त्याची मास्टा काढतलो.
काही काय माहिती.
आता घोंगे उकडून झाले आहेत, त्याचा आपल्या काट काढूचा आणि त्याका साहित्य काय लागतला ती माझी आऊच सांगेल.
हे बघा, हे घोंगे आम्ही आता हे उकडून घेतलेलो, ह्याची माष्टा काढूची होत. ह्याची माष्टा आपण ना पिनाने काढतलो. ह्या त्याचा आपण काट काढलो होता, ह्या काट बघा, ह्याचा आपण हिरव्या काट करतलो. ह्या वाटापा आता मी करतलो, हा सगळा वाटाप आम्ही काढतलो आणि मिक्सरला लावून घेतलो. ह्या खोबरा, कांदो, टोमॅटो, लसूण, लसणाचे पाकळे, हिरवी मिरची आणि धणे याचा संपूर्ण आपण वाटप आता काढून घेतलो.
त्या काटात धुवून घ्यायचं, माती असते, नंतर ते सारा टाक पाहिजे.
हे असे धुवून घ्यायचे, म्हणजे माती जातली सगळी, पिळून घ्यायचे.
हे कर, माती येऊ नको बाहेर.
हम्म.
तरी मगाशी पाच सहा वेळा पाण्यातून धुवून घेतलं हो ना,
तरी माती आतमध्ये असता ना.
रेती वाळू असता ना. हम्म. आता या काट आपण फोडणीत घालूया. तेल घालते दोन चमचे आणि त्याच्यामध्ये लसूण, वास तापाने तेल, कढीपत्तो घालूया आणि कांदो फोडणी करून घेऊया.
का? आज नको.
आणि राई थोडीशी फोडणी घालून घेऊया.
पाणी होत अजून वाट.
आता हे आम्ही वाटाप मगाशी केलं ना, त्या वाटाप आता ह्याच्यात मी ओतून घेते. पाणी पाणी ओतते थोडा ह्याच्यात, म्हणजे थोडासा पातळ होतं आता. आणि या भांडा धुवून घ्यायचा वाटपाचा. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या माष्टाचा काट इल्लेला त्या ओतून घेऊया घोंग्याचा. आणि ही घोंगी जी आपण काढलो मगाशी पिनान, ही घोंगी पण मी टाकते याच्यामध्ये. आता ह्या पाच मिनिटं हे करून घेऊया आपण, शिजवून घेऊया. जास्त उंबळला का त्याची चव जाता, थोडेसे बुडबुडे येले ना का ह्या काट तयार होतला. मग ह्या आपण भाताबरोबर खाऊ शकतो, मस्त लागतं आणि उचलून पण पिऊ शकतो. थोडासा उंबळला ना का ह्याच्यामध्ये कोकमा घालायची आणि मीठ घालून घ्यायचा चवीपुरता. जास्त मीठ घालायचं नाही याच्यामध्ये, कारण की ह्याच्यात ऑलरेडी मीठ असता माष्टांमध्ये, खारटच असतात ती, समुद्रातली आहेत ना, पण थोडासा मीठ घालायचं त्याच्यामध्ये. ह्या झाला आपला काट तयार. वाय सुका वाय जराशी उकळी काढायची, पूर्ण नाही काढायची.
तर मंडळी, कसा वाटला तुमका घोंग्यांच्या मास्टांचा काट? आवडला ना? आवडला असाल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.